की नऊची इलेक्शन तुम्ही बघितली आहे चौदाची चा बघितलेली आहे आणि एकोणीसची देखील तुम्ही बघितलेली आहे ज्याप्रमाणे शिंदेसाहेब नानांच्या पाठीमागं राहत होते त्याचप्रमाणे नानांनी देखील या मतदारसंघातून आपल्या पंढरपूर मंगळातून नेहमीच शिंदेसाहेबांना लीड देण्याचं काम केलेलं आहे आणि खरं तर ताईंनी देखील ज्यावेळेस आमचा अडचणीचा काळ होता त्यावेळेस येऊन त्यांनी दादांच्या पाठीमागं उभं राहण्याचं काम केलेलं आहे हाच भावना मनात ठेवून आम्ही दोघांनी पण ताईंच्या पाठीमागं भक्कम उभं राहण्याचं काम केलं आहे आणि सांगू का आपल्याला लोकशाही जिवंत ठेवायचे आणि लोकांची कामं करून आणायची ती गेल्या दहा वर्षात तुम्ही बघितले की म्हणजे समोरचा खासदारच अवेलेबल नव्हता त्यामुळे लोकांनी आपल्या म्हणजे भावना कुणाकडे कर व्यक्त करायच्या अशी परिस्थिती निर्माण झालेली असताना ताईंचं काम आहे सोलापूर मतदारसंघात त्यांच्या मतदारसंघात काम आहे आणि त्या कामाच्या ह्याच्यावरतीच ते आपल्यासमोर येत आहेत त्यामुळे आपण देखील काम करणाऱ्या माणसाच्याच पाठीमागू शक्तीवर विश्वास ठेवणं असं आपण तेच मग अदृश्य शक्तीवर विश्वास ठेवू नका म्हणजे आदृश्यच होते ना तुम्हाला दिसले का खासदार गेले दोन खासदार तुम्हाला दिसले का नाही किंवा पत्रकार बंधूंना तरी दिसलेत का बाईट द्यायला तरी काही खरं तर दोन हजार मदत सांगितलं सुशील कुमार सिंग दोन हजार चौदाला नानाला तिकीटला विरोध केला होता दोन हजार नाना उभं राहिले असतात त्यांनी उमेदवार दिली ते काय ते चुकीचे गैरसमज असतात थोडेफार त्याच्याकडे आपण कसं आहे ना नवीन ह्याच्यासोबत चालायचं असतं ताई काम करणारी व्यक्ती आहे त्यांच्या मतदारसंघात त्यांचं चांगलं काम आहे आणि आपल्या सगळ्या तरुणांना मी फक्त म्हणजे वकील इंजिनियर्स डॉक्टरबद्दल बोलत नाही पत्रकारांनासुद्धा आपल्याला पण कामाची गरज असते तर काम करणारी व्यक्तीच्या सोबत राहावं एवढीच हो। अपेक्षा माझी आहे कारण गेली दहा वर्ष आपण खूप वीस दहा वर्ष वीस वर्ष पाठीमागे गेल्यासारखं झालेलं आहे आणि आपल्या भावना व्यक्त करण्यासाठी आपलं पुढे कोणीच नव्हतं भाजप म्हणते की महिलांसाठी आम्ही भरपूर काम केलं पण आज महिलांचा पाठिंबा महाविकास आघाडीला मिळतो काय काम केलंय ते तुम्ही सांगा मला गॅस दिलं सबसिडी गॅस दिलं गॅस दिलं पण किती थट्टा केली महिलांची गॅस दिला काँग्रेसच्या काळात गॅस तीनशे रुपयाला होता आता बाराशे रुपये झालं गोरगरीब महिला जी दोनशे रुपयेवर कामाला जाते तिला बाराशे रुपयाचा गॅस महिन्याला परवडणार आहे इथं महिला भगिनी नाही त्यांची प्रतिक्रिया बघा सगळ्या दोन भांडे ह्याला बरं ते पण जाऊ द्या दुसरी गोष्ट बघा की आपण दोनशे रुपयेवर काजरीला जातो दिवसाला आणि घोडे तेल आपण खातो ज्या तेलाची किंमत दोनशेच्या वर आहे तर एक महिला जी आपल्या पोटाचा उदरनिर्वाह करण्यासाठी दिवसा दिवसभर दोनशे रुपयासाठी राबते ती तिला ती परवडण्याजोगा आहे का वातावरण निर्माण झाले मग पुढे ऑक्टोबर महिन्यामध्ये विधानसभेला बालकी परिवारात कोण दिसेल काही दिसेल का दादा दादाच दिसतील मी मागे मागेच क्लिअर केलेलं आहे सगळ्यांसमोर की मी नक्कीच आमदार आणि होणारच आहे हो दादा दिसतील पंढरपूर शहरातील अनेक नागरिकांना एम आर आय नसल्यामुळे कॉटेज हॉस्पिटलमध्ये एम आर आय नसल्यामुळे झळ पोचत आहे खासगी दाऊ लूट होत आहे त्या गोष्टी तुम्ही एक डॉक्टर आहे काय मी मगाशीच मगाशी व्यक्त होताना सांगितले मगाशीच व्यक्त होताना सांगितले की आपल्यासाठी आवाज उठवणारा व्यक्तीच आपल्यातून निघून गेला त्यामुळे ह्या पंढरपूर तालुक्याचं मंगळ तालुक्याचं खूप मोठं नुकसान झालेलं आहे ज्या लोकांना नागरिकांच्या समस्या असतील त्याबद्दल माहितीच नाही अशा असे लोक आपल्या समोर लोकप्रतिनिधी म्हणून आहेत तर हे होणारच आहे त्यासाठी आपण सर्वांनी एकत्रित होऊन येणाऱ्या पुढच्या काळात योग्य उमेदवाराला मतदान करावं असं माझी इच्छा आहे कारण मी डॉक्टर आहे मग असे कारंडी सरांनी सांगितलं की जे उपकरणं असतात डॉक्टरांचे त्याच्यावरती अठ्ठावीस टक्के जी एस टी आकारली जाते आणि वस्तू ही डॉक्टरांची व्यथा झाली पण खरं सांगू का तुम्हाला ग्रामीण भागात ज्यावेळेस मी फिरते त्यावेळेस ज्या गरीब लोकं आहेत जे कष्टकरी आहेत जे शेतकरी आहेत तुम्हाला माहीत आहे की जीवावर उदार होऊन शेतात रात्रीचं काम करावं लागतं आपल्या शरीराला एखादी इजा झाली किंवा एखादं दुखणं बाईच माणसाचं असू द्या किंवा इतर वर्गाचा असू द्या ते दवाखान्यात जायला कचरतात की ह्या जी एस टी उपकरणांवरती म्हणजे उपकरणांवरती जी एस टी वा लादल्यामुळं इतर क खर्च पण दर पण वाढले ना हॉस्पिटलचे तर दवाखान्याला जास्ती ख खर्च येतो आहे म्हणून ते आपला आजार अंगावर काढतात एवढी वाईट आणि दयनीय अवस्था या सरकारने केलेली आहे आणि कुठंतरी याच्या विरोधात आपण निषेधार्थ उतरलं पाहिजे यासाठी ताईंच्या पाठीमागं उभारायचं राहायचं आहे ताई आता तुम्ही डॉक्टर आहात आणि आता तुम्हीच विषय काढला म्हणून एक प्रश्न उपस्थित राहतो की डॉक्टरांचे प्रश्न जेन्यून आहेत त्याच्याबद्दल काही किंमत नाही परंतु जे रुग्णांचे प्रश्न आहेत म्हणजे खाजगी रुग्णालयामध्ये जेव्हा रुग्ण उपचार घेतात गोरगरीब पैसे नसतात सरकारी योजना अनेक आहेत पण आपल्या पंढरपुरात असा एक ट्रेंड सध्या चालू आहे की कोणत्याच सरकारी योजनेत रुग्णाला बसवायचंच नाही तो पात्र असेल तरी हे नक्कीच उठवला पाहिजे आणि ह्या अगोदर पण माझ्या माध्यमातून वैयक्तिक म्हणजे कुठं हे होत नसेल पण माझ्या माध्यमातून ज्या हॉस्पिटल योजना आहेत तिथून एखादा डॉक्टर जर त्या रुग्णाला घेत नसेल तर मी नेहमीच आवाज उठवलेला आहे दादांनी आवाज उठवलेला आहे आणि इथं साधना काकू आहेत लेडीज आहेत कुणी पण मला फोन करतं इवन कॉटेजची पण एखादी तक्रार असू द्या तिथं त्या व्यक्तीला सोय होऊ द्या मिळवून देण्यासाठी मी नेहमीच आवाज उठवत असते आणि मी काही इलेक्शन पुरतं फिरत नाही मी रोज आणि चोवीस तास जनतेच्या संपर्कात सेवे आहे आणि तुमच्या म्हणजे जनतेच्या सेवेसाठी मी चोवीस तास उपलब्ध आहे त्यामुळे तुम्ही जो हा प्रश्न मांडला तो मी करतच आहे पण इथून पुढच्या काळात जर कुणी असं आढळलं तुमच्या माध्यमात आलं तर तुम्ही नक्कीच मला संपर्क करावा मी नक्कीच ते काम करून देईल महिलांचं संघटन तुमच्यासारखं पंढरपूर नाही मजबूत महिला संघटना आता तुम्ही काही शिंदे यांना पाठिंबा बघितलं आहे तर या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जे काही वेगळे मेळावे मधल्या जिल्ह्यासाठी वगैरे काय असून नाही नक्कीच करू खरं तर महत्वाची गोष्ट मग काय माहिती आहे का आहे की उपलब्ध होणारा खासदार आपल्याला मिळणार आहे एखादी मला योजना घ्यायची करायची इच्छा माझ्या मनात खूप आहे पण जो घडवून घेणार आहे तोच समोर नसेल तर मी म मा, मांडणार कुणापर्यंत पशे असं आहे ना तर त्यामुळे काम करणारा व्यक्ती जर आपल्यासमोर असा नानांनी एक सवय लावली होती की लोकांच्या घरापर्यंत जाऊन कामं केलेली आहेत नानांनी आणि ही सवय तालुक्यातील मंगळडा पंढरपूरच्या टोकापासून ते मंगळ्याच्या टोकापर्यंत आज कुठल्याही व्यक्तीला विचारलं तर आजही नानांचं नाव आदराने घेतलं जातं ही त्या नानांच्या कामाची पोच पावती आहे आणि हे उपलब्ध होणारा एखादा व्यक्ती आपल्याला भेटत असेल तर नक्कीच ही योजना आपण पुढे चालू शकतो